जुलैचे दिवस होते. धुवाधार पाऊस सुरू होता. नद्यानाले ओसंडून वाहत होते. गावात पूरस्थितीचं वातावरण होतं. रात्री जवळपास नऊ वाजले असतील. मी त संदीप देशमुख, आनंद आश्रमाचा संस्थापक, माझ्या खोलीत बसून विचार करत होतो. अचानक समोरच्या गेटची बेल सतत वाजू लागली. दार उघडताच समोर एक तरुणी थेट माझ्या अंगावर कोसळली. ती पूर्ण भिजलेली होती. पावसाने अंगावरून पाणी टिपकत होतं. तिच्या हातातली बॅग जमिनीवर पडली होती. मी तिला आधार दिला आणि कशीबशी उचलून आत आणलं. तिचा जीव घाबरल्यासारखा झाला होता, शुद्ध हरपलेली वाटत होती. मी तिला कोचावर ठेवून ब्लँकेट टाकलं. तिचं अंग गार झालं होतं. तिला उब मिळावी म्हणून मी गरम पाणी करून थोडं प्यायला दिलं. हळूहळू ती डोळे उघडू लागली. कुठं आहे मी? ती घाबरलेल्या आवाजात विचारत होती. शांत राहा. तुम्ही सुरक्षित आहात. मी संदीप, इथे वृद्धाश्रम चालवतो. तुम्ही पावसात बेशुद्ध पडला होता. मी तुम्हाला वाचवलं. मी तिला समजावलं. तिने खोल श्वास घेतला. मी स्वरा पाटील. पुण्याहून आले. इथे माझं कोणाचं घर नाही. पावसात अडकले आणि रस्ता सापडला नाही. मग इथं आली. मी तिला गरम चहा दिला. तिच्या चेहऱ्यावर हळूहळू रंग परतू लागला. तिच्या डोळ्यात अजूनही घाबरलेपण होतं, पण त्याचबरोबर कृतज्ञतेची चमक होती. त्या रात्री ती माझ्या खोलीतच थांबली. मी तिला वेगळ्या खाटेवर झोपवलं. पावसाची रिमझिम चालूच होती. बाहेर विजांचा कडकडाट होत होता. वातावरणात एक अनोखा रोमंटीपणा दाटला होता. अर्ध्या रात्री अचानक ती घाबरून उठली. खिडकीबाहेर विजा चमकत होत्या. तिने हळूच माझ्या खांद्याला हात लावला. मला भीती वाटते. मी तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या क्षणी शब्दांची गरज नव्हती. मी फक्त तिचा हात घट्ट धरला. तिला जाणवलं, ती आता एकटी नाही. त्या पावसाळी रात्री आमच्या दोन अनोळखी जीवांत एक वेगळं नातं बांधलं गेलं. सुरक्षिततेचा, आपुलकीचा आणि थोडा रोमस भरलेला तो क्षण आम्हाला आयुष्यभर लक्षात राहिला.
सकाळी बाहेर अजूनही पावसाच्या धारा कोसळत होत्या. अंगणातल्या झाडांवरून पाणी टिपकत होतं. हवेत एक वेगळाच गारवा भरला होता. मी उठलो तेव्हा स्वरा अजूनही झोपलेली होती. तिचा चेहरा शांत दिसत होता. तिच्या कपाळावरून केस ओघळून खाली आले होते. त्या क्षणी ती किती निरागस आणि सुंदर दिसत होती हे पाहून मी काही क्षण स्तब्धच झालो. मी हळूच स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवला. ट्रेमध्ये चहा आणि दोन तीन बिस्किटे घेऊन परत आलो. स्वरा, उठ. चहा तयार आहे, मी हळूवार आवाजात म्हणालो. ती डोळे उघडून माझ्याकडे पाहू लागली. काही क्षण तिला आठवलं नाही की ती कुठं आहे. मग हळूहळू सगळं स्मरणात आलं. काल तुम्ही नसता तर कदाचित. तिचा आवाज भरून आला. मी हसत म्हणालो, आता काही काळजी करू नकोस. तू सुरक्षित आहेस. तिने कप चहा हातात घेतला. आमचं शांतपणे बोलणं सुरू झालं. तिने सांगितलं की ती नोकरीसाठी गावात आली होती, पण अचानक आलेल्या पावसामुळे रस्ता चुकली. घरच्यांना फोन करायचा होता पण नेटवर्क नव्हतं. बोलता बोलता आम्ही दोघं अंगणात गेलो. पावसाचा गार वारा अंगावर झोके मारत होता. स्वरा छत्रीशिवाय उभी राहून आकाशाकडे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर थेंब झरत होते. मी म्हणालो, असं भिजलीस तर परत ताप येईल. ती हलक्या हसून म्हणाली, कधी कधी असं भिजण्यातही एक वेगळाच आनंद असतो. त्या क्षणी तिचे ते हसू, तिचे ओले केस आणि डोळ्यांतली चमक माझ्या मनात एक नवा भाव जागा करत होते. मी नकळत तिच्याकडे थोडं सरकलो. तिलाही माझ्या जवळीकीचा अंदाज आला असावा, कारण तिने काही क्षण माझ्या डोळ्यात नजर रोखून धरली. माझा हात हळूवारपणे तिच्या हातावर गेला. पावसाच्या थेंबांतून आमच्या हातांची ऊब मिसळली. कुठलाही शब्द नव्हता, फक्त नजरा आणि ती हळूवार जवळीक. त्या क्षणी मला जाणवलं, अनेक वर्षांच्या एकटेपणानंतर कोणीतरी असा माझ्यासमोर उभं राहिलं होतं, जिच्या उपस्थितीने माझ्या आयुष्याला नवा अर्थ मिळत होता. पाऊस अजूनही चालूच होता, पण माझ्या मनात मात्र एक वेगळं ऊन उजाडलं होतं. पाऊस थांबण्याची चिन्हे नव्हती. बाहेर ओढेनाले भरून वाहत होते. त्यामुळे स्वराला लगेच गाव सोडणं शक्य नव्हतं. ती दोन दिवस आश्रमातच थांबली. पहिल्या दिवशी आम्ही दोघं मिळून आश्रमातल्या वृद्ध लोकांसाठी स्वयंपाक केला. स्वरा अतिशय साधेपणाने सगळ्यांशी वागत होती. वृद्ध मंडळी तिच्याशी अगदी लळा लावून बोलत होती.
तिचं ते हसणं, तिची आपुलकी पाहताना माझ्या मनात कुठेतरी एक विचार घोळत होता, ही मुलगी माझ्या आयुष्यात आली तर. संध्याकाळी पाऊस थोडा ओसरला. आम्ही दोघं गच्चीवर बसलो. दूरवर डोंगर धुक्याने वेढले होते. हवा थंडगार होती. स्वरा चहा घेत म्हणाली, तुम्ही इतक्या शांतपणे सगळं सांभाळता. खरंच खूप आदर वाटतो तुमचा. मी हसून म्हणालो, आदराच काही नाही. खरं तर मीही आतून खूप एकटा आहे. हा आश्रम बांधला ते फक्त स्वतःचं एकटेपण घालवण्यासाठी. ती काही क्षण शांत झाली. मग हलक्या आवाजात म्हणाली, एकटेपणाची जाणीव मीही अनुभवली आहे. आईवडील नाहीत, नोकरीसाठी धडपड चालू आहे. कुणी मन मोकळं करायला नाही. त्या शब्दांनी माझ्या मनाला ठेच बसली. नकळत मी तिचा हात हातात घेतला. तिने विरोध केला नाही. उलट तिच्या डोळ्यांत पाणी दाटलं होतं. त्या क्षणी आम्ही दोघं शब्दांपलीकडे गेलो. फक्त दोन जीव एकमेकांच्या जवळ आले. वाऱ्याच्या झुळुकीने तिचे केस उडत माझ्या चेहऱ्यावर आले. मी हलक्या हाताने ते कानामागे सारले. ती लाजून खाली पाहू लागली. तिच्या चेहऱ्यावरच ते लाजरं स्मित माझ्या हृदयात एक वेगळाच ठाव घेऊन बसलं. त्या रात्री आम्ही खूप वेळ बोलत बसलो, आयुष्याबद्दल, आठवणींबद्दल, स्वप्नांबद्दल. पहिल्यांदाच मला वाटलं, मी एकटा नाही, आणि तिच्या डोळ्यांतही तसंच काहीसं प्रतिबिंब दिसत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती निघायला तयार झाली, तेव्हा माझ्या मनात एक हुरहुर होती. स्वराने हात जोडत म्हणाली, तुमचं उपकार मी कधी विसरणार नाही. पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे हे दोन दिवस माझ्यासाठी आयुष्यभराचं स्मरण राहतील. मी काही बोललो नाही, फक्त तिच्या हातावर माझा हात ठेवला. दोघांच्या नजरा पुन्हा एकदा एकत्र आल्या आणि त्या नजरेत एक न बोललेलं नातं आधीच बांधलं गेलं होतं. स्वरा आश्रमातून गेल्यानंतर काही दिवस मी खूप पोकळ वाटू लागलो. वृद्ध मंडळींसोबत वेळ घालवत होतो, पण मनात सतत तिची आठवण रेंगाळत होती. तिचं ते हसणं, तिच्या नजरेतलं प्रेमळपण सगळं डोळ्यासमोर येत होतं. एका पावसाळी सकाळी अचानक गेटवर टकटक झाली. दार उघडलं तर समोर स्वरा उभी होती. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू, डोळ्यात चमक. मी परत आले. तुम्हाला मदत करायला. आश्रमात मला राहू द्याल का? माझं मन अक्षरशः आनंदाने भरून आलं. मी काही न बोलता फक्त मान हलवली.
त्या दिवसापासून स्वरा आश्रमात राहू लागली. ती वृद्ध मंडळींशी आपुलकीने बोलू लागली, त्यांची काळजी घेऊ लागली. आश्रमात पुन्हा शाखे सुरू झाले. मी आणि ती स्वयंपाकघरात एकत्र काम करताना कधी एकमेकांच्या नजरेत हरवून जात असू. कधी अंगणातल्या झाडांना पाणी घालताना तिचा ओला पदर वायाने माझ्या हातावर स्पर्श करून जायचा. हळूहळू आमच्यातलं अंतर कमी होत होतं. रात्री जेवण झाल्यावर आम्ही दोघं अंगणातल्या बाकावर बसून खूप वेळ गप्पा मारायचो. वृद्ध मंडळी झोपल्यावर सगळं आश्रम शांत व्हायचं. फक्त पावसाचे थेंब आणि आमच्या हळूवार गप्पा. कधी कधी ती थंडीने थरथर कापू लागली की मी तिला शाल देत असे. एकदा शाल देताना माझा हात तिच्या खांद्यावर थांबला आणि ती हलक्या लाजा हसून माझ्याकडे पाहू लागली. त्या क्षणानंतर आमच्यातलं नातं आणखी घट्ट झालं. कधी ती माझ्या जवळ बसून डोकं खांद्यावर ठेवत असे. मीही तिच्या केसांवरून हलक्या हाताने हात फिरवत बसायचो. शब्द कमी होत गेले, पण आमच्या नजरा आणि स्पर्श इतकं काही सांगत होते की वेगळं बोलण्याची गरजच नव्हती. एक दिवस सकाळी आम्ही दोघं आश्रमाच्या गच्चीवर उभे होतो. पावसाचं वातावरण स्वच्छ झालं होतं. दूरवर डोंगरावर सूर्य उगवत होता. स्वरा माझा हात घट्ट धरून म्हणाली, मला असं वाटतं की इथून पुढचं आयुष्य मी तुमच्याबरोबरच घालवावं. त्या शब्दांनी माझ्या हृदयात एक वेगळीच धडधड निर्माण झाली. मी तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणालो, माझं एकटेपण तू दूर केलंस, स्वरा. तुझ्या सोबतीशिवाय आता आयुष्याची कल्पनाच करू शकत नाही. त्या सूर्योदयासोबत आमच्या आयुष्यातही एक नवं नातं जन्माला आलं, विश्वासाचं, आपुलकीचं आणि हळूवार प्रेमाचं. आश्रमात दिवस खूप सुंदर चालले होते. संदीप आणि स्वराचं नातं आता सगळ्यांनाच जाणवू लागलं होतं. वृद्ध मंडळीही त्यांना पाहून हसत असत. काही जण तर चिडवायचेही, साहेब, आता आश्रमात नव्हे तर घरातली ऊब दिसते तुम्हाला. दोघेही लाजून एकमेकांकडे पाहायचे. एके दिवशी गावातली एक तरुणी तन्घा आश्रमात मदतीसाठी आली. ती संदीपला खूप आदराने वागत होती. कामाच्या निमित्ताने ती वारंवार संदीप भोवती राहू लागली. हे स्वरा पाहत होती. तिच्या मनात नकळत खटकू लागलं. त्या रात्री स्वरा रागाने शांत राहिली. संदीपने विचारलं, काय झालं? तू एवढी गप्प का आहेस? स्वरा तडकून म्हणाली, तुमच्याकडे मदत करणारे खूप आहेत. मग मी इथे का आहे?
कदाचित मी नसलो तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही. संदीप थोडा दुखावला. स्वरा, तू असं कसं बोलतेस? तुझी जागा कुणी घेऊ शकतं का? पण तुला जर माझ्यावर विश्वास नाही तर. दोघंही काही वेळ शांत झाले. तो क्षण दोघांसाठी वेदनादायक होता. त्या रात्री स्वरा आपल्या खोलीत बसून रडत होती. पाऊस पुन्हा सुरू झाला होता. विजांच्या कडकडाटाने वातावरण भरून गेलं होतं. संदीपला झोप लागेना. शेवटी तो तिच्या खोलीत गेला. स्वरा, त्याचा आवाज हळूवार होता. तिने डोळे वर केले. डोळ्यात पाणी होतं. संदीप तिच्या जवळ बसला आणि तिचा हात हातात घेत म्हणाला, तुझ्याशिवाय हा आश्रम, हे आयुष्य काहीच नाही. अनघा आली ती मदत करायला, पण तू आलीस माझं मन भरून काढायला. हे अंतर पुन्हा निर्माण करू नकोस. स्वराच्या डोळ्यांतलं पाणी हळूहळू हास्यात बदललं. तिने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. त्या क्षणी दोघांमध्ये सगळा गैरसमज विरघळून गेला. त्या रात्रीनंतर त्यांचं नातं अजून मजबूत झालं. स्वरा जेवताना त्याच्या ताटात आपल्या हाताने भाजी वाढायची. तो तिच्यासाठी सकाळी चहा करून आणायचा. आता फक्त आपुलकी नव्हती, तर प्रेमाचं एक गहिरं बंधन त्यांच्यात घट्ट होत होतं. आश्रमातील दिवस हळूहळू बदलत होते. पूर्वी जिथे फक्त एकटेपणा आणि जबाबदारी होती, तिथे आता आशा, आनंद आणि दोन जीवांचा एकत्र श्वास भरला होता. वृद्ध मंडळीही आता स्वराला आपलीच मुलगी समजू लागली. ती त्यांची सेवा करताना अगदी घरातल्या लेकीसारखी वागत होती. संदीपचं मन मात्र दररोज तिच्याकडे अधिकाधिक ओढलं जात होतं. त्या दिवशी आश्रमात गुढीपाडव्याची सणासुदीची धामधूम होती. सगळेजण सजावट करत होते. स्वरा फुलं तोडून आणत होती. तिचा चेहरा हसरा, कपाळावर चांदण्यासारखी बिंदी. तिला पाहून संदीप हरवूनच गेला. त्याने स्वतःला विचारलं, हे नातं आता शब्दांपलीकडे गेलंय. पण तिला मी आयुष्यभराची सोबत देण्याचं धाडस करायला हवं का? संध्याकाळी सगळे वृद्ध झोपले. चंद्रप्रकाश अंगणभर पसरला होता. संदीप आणि स्वरा दोघंही शांतपणे झोपाळ्यावर बसले होते. काही वेळ कुणीच बोललं नाही. शेवटी संदीपने तिचा हात हळूवार पकडला आणि म्हणाला, स्वरा, माझं आयुष्य एकटेपणात सरलं. पण तू आलीस तेव्हा मला पुन्हा जगायला शिकवलंस. मी विचारतोय, तू माझ्यासोबत हे उर्वरित आयुष्य घालवशील का? स्वराचे डोळे पाणावले. ती काही बोलली नाही, फक्त त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून हळूच कुजबुजली, माझं आयुष्य आता तुमचंच आहे.
त्या रात्री दोघांनी एकमेकांना वचन दिलं, कायम एकत्र राहायचं, कोणत्याही परिस्थितीत. वृद्ध मंडळींनी दुसऱ्या दिवशी त्यांना आशीर्वाद दिला. आश्रम आता फक्त वृद्धांचं निवासस्थान नव्हतं, तर दोन जीवांच्या प्रेमाचा, आपुलकीचा आणि विश्वासाचा साक्षीदार झाला होता. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.